Hey everyone, welcome back to my channel. तर आज आहे माझी फेवरेट रेसिपी. फेवरेट म्हणजे माझी नॉनव्हेजमधली एकदम फेवरेट रेसिपी, ती म्हणजे चिकन बिर्याणी. तर त्यासाठी मी इथे राईस ना शिजायला टाकलेला आहे. तो कसा टाकला आहे, त्याच्यात काय काय टाकलं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे ना आता सहा वाजलेले आहेत आणि कृषिकाची फरमाईश होती की मला मॅगी हवी आहे, म्हणजे माझ्याकडून चुकून तोंडातून गेलं मॅगी. तर तिची फरमाईश होती मॅगी आणि ती फायनली मॅगी झाली का, मॅगी झाली का असं करत करत आलेलीच आहे विचारायला. आणि तिला बघायचं होतं की हिनं खरंच मॅगी शिजायला टाकली आहे का. तर इथे मी तिच्यासाठी ना आटा मॅगी आणली, मैद्याची मॅगी नाही आहे. तर ती हलायला तयारच नव्हती, तिला वाटलं हिने मॅगी करायला टाकली आहे की नाही. तर इथे जो राईस मी बिर्याणीसाठी शिजायला टाकला ना, हे गेले चिकन आणायला. तर तोपर्यंत मी बिर्याणीसाठी राईस शिजायला टाकला आहे. तर आपल्याला ना तेलामध्ये काही खडे मसाले टाकायचे, जसं की तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि मोह मिरं वगैरे असतं ना ते टाकायचं आहे. मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाक टाकायचं आहे त्याच्यामध्ये. पाणी छान उकळू द्यायचं आहे. त्यानंतर तुमची जितक्या लोकांची तुम्हाला बिर्याणी बनवायची त्या हिशोबाने तुम्ही हे मसाले टाका आणि क्वांटिटी ठेवा. तर इथे कृषिकाची मॅगी ना तयार आहे, तर तिला मी आता मॅगी देते. बघा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद, ती जशी मॅगीची वाट पाहत होती ना, बघा तुम्ही. हे घे, भाजू होईल हळूच. Thank you mamma म्हण जोरात जोरात.
Thank you, Mama.
I thank you.
I thank you. Bye. Bye. Bye.
तर इथे तुम्ही पाहिलंच असेल बिर्याणी सॉरी बिर्याणीच म्हणते, मॅगीसाठी तिची जी काय धावपळ चालली होती ती. तर चला तर मग आता फायनली हे ना चिकन घेऊन आलेत. तर इथे मी चिकन वॉश करणार आहे आणि चिकनला ना काही मसाले लावून, माझे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहेत ते मसाले लावून मी माझी ही, ही रेसिपी ना तुम्हाला कुठेच पाहायला मिळालेली नसेल, कारण ही माझी पर्सनली स्वतःची रेसिपी आहे. तुम्हाला खोटं वाटेल पण नाही, खरंच ही माझीच रेसिपी आहे. तर तर इथे कॉम्बिनेशन रेसिपी आहे, खूप इझी आणि सिम्पल आहे, पण टेस्ट ना इतकी यम होते म्हणजे तुम्हाला काय सांगू मी. तर बघा इथे मी ना चिकन वॉश करून घेतलं आहे आणि राईससुद्धा आपला शिजलेला आहे एकदम परफेक्ट. तर इथे मी ना बासमती बिर्याणी राईस होता तो आणलेला आहे. तर ना आता चिकनमध्ये इथे मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं आहे आणि त्याचबरोबर ना आपल्याला जो सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला असतो तो मी तुम्हाला पुढे दाखवते. तर तोपर्यंत मी ते लाल तिखट टाकलं आहे आणि दही टाकलेलं आहे. दही आपल्याला मस्ट इम्पॉर्टंट आहे, दही आपल्याला टाकायचंच आहे. आणि हा आहे सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला. तर हा ना मागे मी माझ्या चॅनलवरती रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हा संपूर्ण मसाला वापरून, म्हणजे नो म्हणजे बाकीचं दुसरं काहीच नाही, फक्त हा मसाला टाकून बनवलेली आहे. पण याच्यामध्ये ना मी हा मसाला फक्त अर्धा वापरला आहे, म्हणजे खूपच थोडा वापरलेला आहे आणि बाकी सगळे माझे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरलेत, म्हणजे मा माझ्या पद्धतीने मी बनवते बाकीची. तर हा मसाला त्यासाठी आपल्याला फक्त अर्धा वापरायचा आहे आणि बाकी तुम्हाला मी जे सांगितलं हळद, मीठ, चटणी ती टाकायची. आणि बिर्याणी मसाला इथे वापरला आहे मी बादशाहचा, तुम्ही कोणताही वापरू शकता, असं काही नाही पर्टिक्युलर तोच बिर्याणी मसाला वापरावा, तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला वापरू शकता. तर तो तुम्हाला पूर्ण एक टेबलस्पून असा वापरायचा आहे. म्हणजे इथे मी ना अर्धा किलोचीच बिर्याणी बनवलेली आहे, फार नाही बनवली. तर तुम्ही मसाले जे आहेत ते तुमच्या अंदाजानुसार मिक्स करायचे आहेत. तर त्यानंतर हे सगळे मसाले टाकल्यानंतर पूर्ण तुम्हाला जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते प्रॉपर चिकनला लागले पाहिजेत. या पद्धतीने व्यवस्थित हाताने व्यवस्थित मिक्स करायचे, चमचा वगैरे वापरू नका, कारण चिकन जेवढं छान मॅरिनेट होईल ना तेवढी चिकनला एकदम ज्यूसी आणि मस्त स्पायसी आणि यम एकदम टेस्टी चव येते. त्यामुळे चिकन जे आहे ते हातानेच तुम्हाला मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस ॲड करायचा आहे. याने तुम्हाला एकदम अशी वेगळी चव येते, छान अशी थोडीशी किंचितशी आंबटसर चवसुद्धा येते. आणि ही जी बिर्याणी आहे ना ती हॉटेललासुद्धा मागे टाकेल बरं का, मी तुम्हाला सांगते. एकदम परफेक्ट जी चव असते ना ती ह्या बिर्याणीमध्ये उतरते, म्हणजे ही हॉटेलला मागेच टाकणार आहे एवढी सुंदर बनते. तर हे सर्व आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे.
कमीत कमी अर्धा तासासाठी, जेणेकरून त्याला एकदम मस्त चव येते आणि चिकनमध्ये हा पूर्ण जो मसाल्यांची चव असते ना ती उतरते. आणि इथे मस्ट आणि महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे आपला आहे हा फ्राईड ओनियन, ते तुम्हाला टाकायचेच आहेत. तर फ्राईड ओनियन टाकल्यानंतर मी हे असंच ठेवलेलं आहे अर्धा तास. त्यानंतर आपण पुढे लेयरची बिर्याणी बनवतोय, त्यामुळे पुढची प्रोसेस आपल्याला इथे चालू करायची आहे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये घेतलेलं आहे तेल, ऑइल, जे आपल्याला खूपच गरजेचं आहे, you know that right. तर आता हे ऑइल टाकल्यानंतर ऑइल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि ऑइलमध्ये आपल्याला काय टाकायचं आहे तर कांदा आणि टोमॅटो. तर आपलं आपण जे चिकन आहे ते मॅरिनेट करायला ठेवलेलंच आहे, पण आपल्याला तेलामध्ये इथे मसाल्यामध्ये ग्रेव्ही जास्त थिक होण्यासाठी कांदा आणि टोमॅटोची गरज आहेच, बरोबर. तर आपल्याला इथे कांदा आणि टोमॅटो उभे चिरून घ्यायचेत, व्यवस्थित त्याच्या स्लाइस ज्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या करायच्या आहेत. आणि मस्त कांदा आणि टोमॅटो आपल्याला इथे आता छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे आपला कांदा आणि टोमॅटो आहे मस्त फ्राय झालेला आहे आणि चिकनचा स्मेल एवढा छान येतोय ना, म्हणजे छान मॅरिनेट झालं आहे चिकन आणि एकदम भारी टेस्ट येणार आहे बरं का बिर्याणीला. तर अशा पद्धतीने बिर्याणी तुम्हाला बनवून बघायचीच आहे. आणि स्पायसीनेस जर जर तुम्ही म्हणाल ना तर तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता, म्हणजे तिखट जास्त खात असाल तर जास्त तिखट ॲड करा, कमी खात असाल तर कमी ॲड करा. आम्ही एकदम नॉर्मल चिक नॉर्मल तिखट खातो बरं का, फार तिखट खात नाही. तर त्यानंतर ना ह्या फ्राय झालेल्या कांदा आणि टोमॅटोमध्ये आपल्याला हे मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करायचं आहे आणि मस्त चिकन शिजेपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, बरोबर. याला आपल्याला ना दहा मिनटं मिनिमम लागतील, दहा ते पंधरा मिनटं, पंधरा मिनटापेक्षा कमीच लागतात, चिकन शिजायला फार वेळ नाही लागत. तर मध्ये मध्ये ना असं झाकण उघडून चेक करायचं आहे चिकन शिजलं आहे का. चिकनचा फार गाळ झाला तर चांगला लागत नाही आणि खूप पाणी ॲड नाही करायचं, थोडंसंच किंचितसं पाणी ॲड करायचं आहे. जास्त पाणी ॲड केलं तर नुसतं पाणी पाणी होईल आणि चिकनचा पूर्ण चिखल होऊन जाईल, त्यामुळे नॉर्मलच पाणी ॲड करायचं आहे इथे, ठीक आहे.
चला मग आता ना चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे, म्हणजे पंच्याण्णव काय सत्त्याण्णव टक्के म्हटलं तरी शिजलं आहे. तर आता आपल्याला इथे ॲड करायचा आहे हा आपला शिजवलेला राईस. तर शिजवलेला राईस असा वरून टाकायचा आहे, आपली थराची बिर्याणी आहे त्यामुळे. आणि ते राईसमध्ये बघा मी तुम्हाला दिसत असेल थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे, दिसायला छान दिसतं आणि खायलाही खूपच सुंदरच वाटणार आहे, ते तुम्हाला कळेलच. एकदा तुम्ही ट्राय करून बघा, त्याशिवाय तुम्हाला कसं कळेल, बरोबर. तर चला मग इथे राईस मी सगळा बरोबर पसरवून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे वरून मी टाकणार आहे कोथिंबीर पुन्हा एकदा थोडीशी. आणि त्यानंतर आपले जे फ्राय केलेले कांदे आहेत, म्हणजे त्याला पूर्ण असं क्रिस्पी केलेले ओनियन आहेत, त्याला काय म्हणतात ते आता शब्द मला आठवत नाही आहे, पण तर असो, शब्द काही असो, हे फ्राय केलेले कांदे आहेत तर ते आपल्याला इथे वरून टाकायचे आहेत छानपैकी आणि मस्तपैकी झाकण ठेवायचं आहे. आणि जो तुमचा सगळ्यात स्लो ग्लास गॅस असेल ना त्या गॅसवरती हे आपल्याला पातेलं ट्रान्सफर करून द्यायचं आहे आणि असंच पाच ते सात मिनिट आपल्याला असंच हे होऊ द्यायचं आहे. म्हणजे खालून जे चिकन असतं ना छान असं त्याची जर जास्त पाणी असेल तर ते आटून जातं आणि चिकनला जी मस्त अशी स्मोकी फ्लेवर येतो ना तो त्यामुळेच येतो. तर छान असं मस्त होऊन द्या. तर मी तुमच्यासोबत अशा काही गोष्टी शेअर करणार आहे ज्यामुळे तुमच्या या वस्तू आहेत ना अजिबातच खराब होणार नाही. तर चला पाहूयात त्या कोणत्या गोष्टी आहेत.
लिंब जर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करत असाल ना तर ती कशा पद्धतीने स्टोअर करायची म्हणजे ती जास्तीत जास्त दिवस टिकतात ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही नॉर्मली लिंब अशीच जर फ्रीजमध्ये ठेवले ना तर ते लिंब तुम्ही बघू शकता म्हणजे फार दिवस टिकत नाहीत, म्हणजे चार पाच दिवसातच ती सुकायला सुरुवात होते आणि एकदम असे ते म्हणजे वाळून जातात. तर या पद्धतीने मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगते त्या पद्धतीने जर लिंबू तुम्ही स्टोअर केलं ना फ्रीजमध्ये तर आठ दिवस काय पंधरा दिवस त्या लिंबाला काहीच होणार नाही. हां, पण तुम्ही आधीच जर सडके लिंब निवडून आणाल तर मग ते नाही मी सांगू शकत. पण लिंब तुम्ही छान जर फ्रेश आणली ना तर तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीची कॅरी बॅग घ्यायची, म्हणजे कोणतीही तुम्ही अशी पिशवी घ्या, त्याच्यामध्ये ते लिंब ठेवायचेत. आता हे जे लिंब तुम्हाला दिसत आहेत ना ते मी पंधरा दिवसापूर्वी गावावरून आले ना तेव्हा तिकडून येताना घेऊन आले होते. तर आमच्या इकडे पावशेरच्या हिशोबाने लिंब मिळतात आणि एकदम फ्रेश आणि रसाळ लिंब असतात, एकदम गावरान म्हणतो ना आपण अगदी तसेच. तर हे लिंब मी तिकडूनच घेऊन आलेली आहे. तर आता मला येऊन मला वाटतं दोन आठवडे म्हणजे जास्तच झाले असतील, दोन आठवड्यापेक्षा जास्त झालेले आहेत. तरीसुद्धा हे लिंबू बघा आहे असं फ्रेश आहे, म्हणजे मी खोटं सांगत नाही, आहे असं फ्रेश आहे. आणि हे लिंब मी पावशेर आणले होते, गावरान होते, ही पूर्ण पिशवी भरून लिंब होते हे. पण बाकीचे लिंब आता वापरून वापरून संपले, पण हे दोन जे शेवटचे राहिलेत ना ते आहे असे फ्रेश आहेत बघा, म्हणजे त्यांना काहीही झालेलं नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं, पिशवीमध्ये असे लिंब ठेवायचे आणि तुमच्याजवळ असा जाळीचा डब्बा किंवा नॉर्मल कोणताही डब्बा जर असेल, जाळीचा असेल तर उत्तमच. म्हणजे मी या डब्यामध्येच गेले कित्येक महिने म्हणजे जवळजवळ आठ दहा महिने म्हणजे स्टार्टिंगपासूनच मी अशा डब्यामध्ये हे लिंब स्टोअर करते. तर तुम्हाला तेच करायचं आहे, असं पिशवीमध्ये लिंब भरायचे आहेत आणि हे असं बंद करून पिशवी पूर्ण बंद करायची अशा पद्धतीने आणि वरून जे त्या डब्याचं झाकण असेल ते लावून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीचा माझ्याजवळ डबा आहे, तर मी ह्याच्यामध्येच लिंब स्टोअर करत असते आणि ते खूप दिवस यूज करत असते. अशा पद्धतीने लिंब जर तुम्ही स्टोअर केले तर तुमचे लिंब भरपूर काळापर्यंत छान राहू शकतात आणि त्यांना काहीही होणार नाही, अजिबात सडणार नाहीत. नेक्स्ट त्याचबरोबर नेक्स्ट आहे कढीपत्ता. तर हा जो कढीपत्ता आहे ना, आता थोडासा सुकला आहे कारण याला आता दीड महिना तरी झाला असेल, तरीसुद्धा यातला बराचसा कढीपत्ता एकदम फ्रेश आहे. कसा काय, तर मी गावाला गेले होते ना त्याच्या आधी एक वीक मी हा कढीपत्ता आणलेला होता आणि मी गावावरून आले महिनाभराने आले, म्हणजे महिनाभर मी गावालाच होते, तर तरीसुद्धा हा कढीपत्ता आहे असाच फ्रेश आहे. कसं काय, तर तुम्ही अशा पद्धतीच्या डब्यामध्ये जर कढीपत्ता फ्रेश कढीपत्ता आणून स्टोअर करतात तर तो आठ दिवस काय पंधरा दिवस काय महिनाभर त्याला काहीही होत नाही. हां, त्याचा थोडासा सुगंध इकडे तिकडे कमी होत असेल पण कढीपत्ता वापरण्याजोगा असतो, पूर्ण हिरवागार असा कढीपत्ता राहतो. मी तुम्हाला इथे प्रूफ दाखवते. तर इथे तुम्ही ह्याच्यातले कढीपत्ते बघू शकता. महिना जास्त होऊन गेला या कढीपत्त्याला तरी याची पानं आहे अशी हिरवी आहेत. तर ही आहे ट्रिक नंबर सेकंड. तर ही टिप तुम्हाला चांगलीच उपयोगी पडेल असं मला वाटतंय. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने कढीपत्ता स्टोअर करून बघा, बघा तुमचा कढीपत्ता महिन्यापेक्षा जास्त टिकेल आणि तुमचा टाईम म्हणजे आपण म्हणतो ना, म्हणजे जे कढीपत्ता किंवा आपल्या गोष्टी खराब होतात तर त्या खराब होणार नाहीत आणि तुमचे पैसेसुद्धा सेव्ह होतील. आहे ना मजेदार? तर थर्ड तुम्हाला मी सांगणार आहे, थर्ड म्हणजे कोथिंबीर. तर कोथिंबीरसुद्धा तुम्ही अशा पद्धतीच्या डब्यामध्ये एकतर तुम्ही बारीक चिरूनसुद्धा स्टोअर करू शकता किंवा मग अशा पद्धतीने जे मुळाचा भाग असतो म्हणजे मातीचा भाग असतो तो बाजूला काढून ठेवायचा आहे, म्हणजे तो कापून फेकून द्यायचा आहे आणि बाकीची कोथिंबीर क्लीन करून अशा पद्धतीच्या डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने कोथिंबीर ग्रीन अशी हिरवीगार राहते. आता ही कोथिंबीर आणून मला आठवडा झाला आहे पण ही कोथिंबीर आहे अशीच हिरवीगार आहे. तर कमीत कमी कोथिंबीर हिरवीगार पंधरा दिवस राहते, पंधरा ते वीस दिवसपर्यंत राहते, म्हणजे पंधरा दिवस तर मिनिमम राहतेच आणि त्यापेक्षा जास्त सुद्धा राहते, पण थोड्या दिवसानंतर काही त्याच्यातली पानं असतात ती पिवळी व्हायला लागतात, बस एवढंच आहे. नाहीतर हे तिन्हीसुद्धा प्रोडक्ट म्हणजे तिन्हीसुद्धा गोष्टी ह्या तुम्ही जर अशा पद्धतीने स्टोअर केल्या तर त्या एकदम व्यवस्थित राहणार आहेत. तर कशी वाटली आजच्या तिन्हीसुद्धा टिप्स मला नक्की कळवा.
I hope तुम्ही ह्या तिन्हीसुद्धा ट्रिक ज्या असतील त्या यूज करून बघाल आणि मला कमेंट करून सांगाल तुम्हाला या उपयुक्त ठरल्यात की नाही. तर वळूयात पुन्हा आपल्या बिर्याणीकडे. तर बिर्याणी आपली इथे मस्त वाफलेली आहे आणि छान तयार झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता विदाऊट एनी डेकोरेशन, फार नाही का कलर वगैरे टाकणं एक्सेट्रा एक्सेट्रा थिंग्स, ते सगळं करण्यापेक्षा किती सुंदर इथे हॉटेललासुद्धा मागे टाकेल ना इतकी सुंदर बिर्याणी बनली. आणि खरंच आमच्या यांना एवढी आवडली, बापरे, म्हणजे खरंच म्हणजे ही पद्धत ना माझी मी स्वतः शोधून काढली, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी मिक्स करून मग ही रेसिपी मी शोधून काढलेली आहे. मागच्या वेळी एकदा बनवली होती पण तेव्हा मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर नव्हती केली, पण त्यावेळी पण ह्यांना एवढी आवडली ना, म्हणजे चिकन ना ह्याच्यातलं एवढं ज्यूसी आणि एकदम टेस्टी होतं, म्हणजे चिकन इतकं प्रॉपर मॅरिनेट होतं आणि चिकनला जी वेगळी टेस्ट येते ना, वा, ती टेस्ट एकदम लाजवाब असते. तर म्हटलं बापरे, मग ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलीच पाहिजे नाही का. तर नक्की ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करून बघा, मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते बिर्याणी तुम्हाला खूपच आवडेल आणि प्लीज नक्की ट्राय करून बघा. चला तर मग झालेलं आहे आणि बिर्याणी झालेली आहे, सर्व झालेलं आहे आणि उरलेलं आहे ते आपलं बाकीचं काम. जेवण तर खूप छान झालं, पण त्यानंतर भांडे तर असतातच, you know that right. Kitchen आपल्याला आवरायलाच पाहिजे. मग त्यानंतर चालू झालेलं आहे माझं क्लिनिंग. I hope बिर्याणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि माझ्या तिन्ही टिप्स तुम्ही नक्की फॉलोसुद्धा करताल, मला गॅरंटी आहे, आणि मला कमेंट करून नक्की कळवताल देखील. तर चला मग आजचा व्लॉग मी इथेच एंड करत आहे आणि भेटूयात आपण नेक्स्ट इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. खूप थंडी आहे, त्यामुळे.
So take care everyone and bye.